बऱ्याच दिवसापासून आम्ही या गोष्टीची किंवा या न्यूजची आतुरतेने वाट पाहत होतो. हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे.
Bye bye.
तर चला, आज आम्ही दोघं पण एकत्र, दोघं म्हणजे तिघे पण एकत्र बसलेलो आहोत, कारण की तुमच्यासोबत आज आम्हाला एक news शेअर करायची आहे. तर बऱ्याच दिवसापासून आम्ही या गोष्टीची किंवा या न्यूजची आतुरतेने वाट पाहत होतो. बऱ्याच दिवसापासून म्हणजे 4-5 वर्षापासून ना,
2022 पासून.
2022 पासून आम्ही या न्यूजची वाट पाहत होतो. तर फायनली ती news आलेली आहे. तर मग म्हणलं चला आता शेअर करावं, कारण की या न्यूजने आमचं जे
कारण की आमच्या पप्पाची बदली झाली.
तर चला, श्रेयांशनी रिव्हील केलेलंच आहे, कारण की यांची ट्रान्सफर झालेली आहे.
ते
सध्या कुर्ला रेल्वे police स्टेशन आहे तिथून तर पिंपरी चिंचवड police स्टेशनमध्ये.
ट्रान्सफर नाही, बदली.
पिंपरी चिंचवड police स्टेशन तसं नसतात म्हणत, मुंबई रेल्वेतून पिंपरी चिंचवड आयुक्तालयात अशी बदली झाली.
तर अशी यांची ट्रान्सफर झालेली आहे
जिल्हा बदली झाली आहे, त्याच्यामुळे एक पूर्ण जिल्हा आपण या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात जातो आणि जिल्हा बदलीमुळे या प्रोसेसला वेळ लागतो बराचसा.
त्या जिल्ह्यात. हां, वेळ लागलेला. तेच आता बऱ्याच वर्षापासून आम्ही ट्राय करत होतो, हे बोलले तसं तसं जायचं आपल्याला 20 पासूनच होतं ना मला वाटतं श्रेयांश. हां, तर
जसे मोठे भाऊ महावीर आणि वहिनींची ट्रान्सफर झाली तेव्हापासून आपण ट्राय करत होतो. ते दोघं तिथंच आहेत, त्यांच्यासोबतच आम्हाला तिथे नोकरी करण्याचा विषय होता माझा, मग त्याच्यानंतर आम्ही ट्राय करत होतो आणि आत्ता कुठं आम्हाला ट्रान्सफर मिळाला आहे.
त्यांच्याच ट्रान्सफर मिळाली तर फायनली. तर चला आता इथून तिकडे जायचं, मग शिफ्टिंग वगैरे करायचं, तर ते सगळं चालू होणारच आहे. परंतु मग तिकडे जाऊन रूम वगैरे पाहणं किंवा याचं स्कूल म्हणा, मुलांचं स्कूल असतं, कारण की डायरेक्ट आता मुंबई ते पुणेच हे होणार, त्याच्यामुळे सगळं change होणार. आणि आम्हाला तिकडे जायचं होतं कारण की पुण्यापासून कसं पुणे मिडलला येतं, पुण्यापासून मुंबई पण जवळ असतं आणि जे आमचं गाव आहे करमाळा तालुक्यामध्ये किंवा जे आपले सगळे रिलेटिव्ज आहेत तर ते पण सगळे तिकडून जवळ पडतात. इकडे कसं आम्ही दोघेच थोडेसे आहेत रिलेटिव्ह, परंतु असं जास्त हां आम्ही तिघेच पडतो इकडे.
तिघ मम्मा, तिघ.
तर मग
दोघेच दिसतोय आम्ही, तिसरा दिसत नाही ना.
म्हणून तुझं नाव नाही घेतलं. इथे येऊन शांत बसलं तर तिघे बोलणार, ठीक आहे.
आता तिघे बोलावं लागेल ना.
तर मग त्याच्यामुळे आणि मग असं मुलांना पण सगळं माहिती होतं, कोणते कोणते रिलेटिव्ज आहेत, काय आहे, जाणं येणं झाल्यावरती मुलांना पण त्यांची सवय लागून जाते. तर मग त्यासाठी चाललेलं, शिवाय आमचं पण सारखं जाणं येणं होऊन जाईल. आता गावी पण बाईकवरती जरी गेलं तरी पण इथून जायचं म्हणजे रिझर्वेशनच करावं लागायचं
मुंबईवरून निघायचं म्हणजे गावी जाण्यासाठी पूर्ण प्लॅनिंग करावं लागायचं आणि एक महिना दीड महिना आधी सगळं सेटअप करूनच जावं लागायचं.
पूर्ण. हो, जावं लागायचं.
आता तिथं अचानक वेळ आली तरी आपण जाऊ शकतो.
हां, असं अचानक प्लॅनिंग होऊन एका दिवसात किंवा आदल्या दिवशी जरी गेलं, एक दिवस आराम करून दुसऱ्या दिवशी आपण रिटर्न येऊ शकतो, तर असं होऊन जाईल.
दिवसामध्ये जाऊन येऊ शकतो.
तर चला मग फायनली ट्रान्सफर झालेली आहे. जे आता जे आमचं life आहे तर ते पुन्हा पुन्हा स्टार्ट करावं लागेल तिकडे.
मुंबईवरून पुणेकर होण्यासाठी भरपूर वेळ गेला.
हां, टाईम भरपूर गेला.
<laughs>
पुण्यामध्ये ट्रान्सफर झाले.
हो,
हो, तर चला मग आता कसं आहे पुढचं life, कसं चेंजेस होणार, तर ते सगळं शेअर करणारच मी तुमच्यासाठी. त्यासाठी आपले सगळे ब्लॉग नेहमी पहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण की आता मुंबईचे झालेले आहेत, आता पुण्याचे ब्लॉग येणार जे नवीन नवीन असणार ते, हो ना?
हा.
तर आता पाहूयात कसं काय आमचं नियोजन आहे, कसं काय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल, हो ना श्रियांश?
हॅलो.
आणि आता श्रियांचं स्कूल वगैरे पाहावं लागेल तिकडे गेल्यावरती. आता पुण्यामध्ये गेलं एक तर आजकाल शिक्षणाचं खूप अवघड झालं. चला मग आता छान, तुम्हाला कसं वाटतंय ट्रान्सफर झाल्याबद्दल?
मस्त वाटतं. ट्रान्सफर तर झालंच, वरून मला पोस्टिंग पण एका ठिकाणी मिळाले की मी तिथून 5 वर्ष हलणार नाही, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी जुळून येतील आणि पुण्यामध्ये सेट व्हायला वेळ लागणार नाही. थोडंसं एक 2-3 महिन्यात आपण जागेवर येऊ सगळं.
तर चला ते तुम्हाला ते तुमच्यासोबत आम्ही सगळे शेअर करू.
बघूया पुढं काय होतंय आता.
आणि आता पुण्याच्या ब्लॉगमध्ये हे पण तुम्हाला ॲक्टिव्हली पाहायला भेटतील, हो ना?
बघूया वेळ मिळण्यावर, कारण की नवीन ठिकाणी कामकाजाचं कसं आहे त्याच्यावर डिपेंड आहे.
<laughs>
पण तरी मी आत्ताच पहिल्यांदा असा समोर आलोय, ठीक आहे, चालू शकतो. <laughs>
तर चला मग अशी होती ही news आणि म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावी, कारण की आमच्या लाईफमधली ही महत्त्वाची news होती. जसं मी बोलली तसं पूर्ण लाईफच change होणार आहे, पुण्यात जाऊन सेटल व्हायचं. पुन्हा मुलं असल्यावरती आपण मोठे तरी इझिली थोडंसं हे होऊन जातं आणि मला सवय आहे पुण्याची, त्याच्यामुळे एवढं काही प्रॉब्लेम येणार नाही. परंतु श्रियांशला एवढी काही सवय नाही आहे, त्याचा जन्म हा इथलाच आहे बदलापूरचा, तर त्याच्यामुळे थोडंसं होईल, म्हणूनच थोडंसं लवकर शिफ्टिंगचं चाललं आहे. आणि त्याचं स्कूल वगैरे तिथे गेल्यावरती पाहावं लागेल. आता तो सिनियरला जाईल तर, आणि त्याला पण थोडंसं रुळायला थोडासा टाईम लागेल, हो का नाही? न्यू फ्रेंड्स, मुलांचं स्कूल वगैरे असतं तर कसं मुलांना थोडंसं रुळायला टाईम लागतो. आता तो त्याचं ज्युनियर झालं आहे तर मग आता सिनियरला त्याचं ॲडमिशन, एवढ्या वर्ष आम्ही प्री स्कूलच बघणार आहे आणि मग तिथून पुढे पाहूयात मग मोठं स्कूल एकदाच 12वीपर्यंत होऊन जाईल असं. कारण की तिथं जाऊन आता आम्ही विचारलं बऱ्याच जणांना, परंतु दुसऱ्यांचे एक्सपिरियन्स घेणं आणि आपण स्वतःहून पाहणं याच्यामध्ये पण थोडासा फरक असतो. आणि कसं मग एकदाच स्कूल पाहिलं तर 12वीपर्यंत काही टेन्शन नाही. तर मग त्याच्यामुळेच म्हणलं एवढ्या वर्षी प्री स्कूलला घेऊयात आणि मग तिथून पुढे आम्ही डिसाईड करूच की कुठं घ्यायचं, तर कोणतं स्कूल चांगलं वाटेल काय ते, हो ना?
तर चला मग ते सगळं आम्ही शेअर करूच की पुढे काय काय करतोय, कसं कसं लाईफ आमचं change होतंय, तर ते सगळं आम्ही तुमच्यासोबत शेअर करूच की कोणतं स्कूल वगैरे घेतोय, काय तिथे पण जाऊन कुठे राहतोय, कशा रूम पाहतोय, तर ते सगळं शेअर करू तुमच्यासोबत. त्याच्यानंतर आता थोडे दिवस तर रेंटनीच राहू, मग तिथून पुढे काय करतोय, कसं करतोय, तर ते सगळं शेअर करूच तुमच्यासोबत. तर चला मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, कशी वाटली ही news जी आमच्या लाईफमध्ये खूप महत्त्वाची होती, ज्याच्यामुळे आमचं लाईफ जवळपास पूर्ण change होऊन झाला की नाही. जो पुणे ते मुंबई, म्हणजे इथं मुंबईमध्ये राहण्याचा एक्सपिरियन्स वेगळा आहे, पुण्यामध्ये राहण्याचा वेगळा आहे. मुलांना पण कसं आपण दोघंच असल्यावरती मोठे माणसं लवकर ॲडजस्ट तरी करतात, तर लवकर म्हणजे जास्त डिफिकल्टीज येत नाही, परंतु मुलांना सगळं हे करायला थोडासा टाईम लागतो. तर मग त्याच्यामुळेच आम्ही थोडंसं लवकर शिफ्टिंग करणार आहे, कारण की त्याचं स्कूल चालू होण्याच्या अगोदर मागे ना श्रेयांश. तर चला मग कसं वाटतंय तुम्हाला ट्रान्सफर झाल्यापासून?
तुला कसं वाटतंय? पुणे आवडलं ना तुला?
श्रेयांशला कसं वाटतं?
गंदा.
पुणे आवडलं नाही?
पुण्याला जायचं का इथेच राहायचं मुंबईत?
पुण्यात.
पुण्यात जायचं, ठीक
आता पुण्यात आवडलंय, 4 दिवस राहून आलाय, पूर्ण आवडून गेले ना पुणे.
हो ना.
सगळे लाड करणारेच आहेत पुण्यात.
तर <laughs> चला मग श्रेयांश, तुला आता तिकडे गेल्यावर न्यू फ्रेंड्स वगैरे होतील ना?
नाही, पण तिकडचेच फ्रेंड्स नेऊन घेऊ.
इकडचेच फ्रेंड्स तिकडे घेऊन जायचे? हा, आणि त्यांचे मम्मी पप्पा घेऊन जायचे का नुसते फ्रेंड्सच घेऊन जायचे?
तू सगळ्यांना सांग.
मम्मी पप्पा पण घेऊन जायचे त्यांचे.
हा त्यांचे. मग आपण काय करू, ही बिल्डिंगच उचलून पुण्यामध्ये नेऊन ठेवूया, चालेल का?
हा,
अशी उचलायची तिकडे नेऊन ठेवायची मग.
त्याच्यासाठी लय लय लोक लागत.
हा,
हा, मग सगळेच बिल्डिंग मधलेच लोक येतील ना आपल्याला हेल्प करायला, सगळे आपल्या सोसायटीमधले.
कोणचे?
तर चला मग असा इथला पण आमचा एक्सपिरियन्स छान होता, कारण की 5-6 वर्ष झाले आम्ही इथे राहतोय.
तू 5-6 वर्ष नाही, मी 2012 पासून इथं राहतोय.
12 पासून, हा म्हणजे आम्ही दोघं 5-6 वर्ष झाले.
कमी म्हणजे लग्नापूर्वीपासून ते 2000 म्हणजे 12 पासून, म्हणजे
आणि मी मम्मी मी
10
<laughs> भरती होण्यापासून, म्हणजे police होण्याच्या पूर्वीपासून मी इथं राहतोय आणि इथं राहूनच लाईफ change झाली.
किती किती change झाली.
आता मध्येच एक ट्विस्ट सारखं पुणे शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला. बघूया काय होतंय पुढे.
आता तिथून पुढे कशी लाईफ change होती, कसं होते काय, तर ते तुम्हाला इथून पुढे पाहायला भेटेलच. तर चला मग आता इथलं तर लाईफ आपलं छानच गेलं, म्हणजे एकदम व्यवस्थित. सोसायटी पण छान भेटली आम्हाला आणि लोक जे असतात सोसायटीमधले तर ते पण सगळे व्यवस्थित होते. असं फॅमिलीवालंच फिलिंग आलेलं. म्हणजे असं कसं काय काय सोसायटीमध्ये शेजारी असून पण बोलत नाही किंवा खाली जरी गेलं तरी पण कोणी कोणाकडे बघतसुद्धा नाही, तसं आमच्या सोसायटीमध्ये नव्हतंच. तुम्ही तर सगळं पाहिलंच असेल, सगळे आम्ही एकत्र फॅमिलीसारखं पाहिलंच असेल. ट्रिप वगैरे जाते, सगळे प्रोग्राम्स वगैरे आम्ही एकत्र सेलिब्रेट करतो. तर असं सगळं होतं इथं. आता पाहूया तिकडे गेल्यावरती आम्ही तीच तशीच सोसायटी बघतोय, कारण की मग कसं होतं मुलांमध्ये पण थोडंसं कॉन्फिडन्स लेवल, मुलांना पण माहिती होतं, जरा मुलं पण सोशल होतात, तर मग त्यासाठी पाहतोय. तर पाहूयात आता कसं भेटतंय काय भेटतंय, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि ही news ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय, good नाईट, झोपा.